साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकाराची जाण ठेवून सर्वांच्या प्रती मंगलमैत्री. कालचा आपला विषय होता तत्वज्ञान आणि कर्म. भगवान बुद्धाचं तत्वज्ञान काय आहे आणि त्या धम्मामध्ये कर्माला किती महत्त्व आहे यावर आपण काल प्रकाश टाकला, याचा अभ्यास केलेला आहे. आज आपण शुद्धी आणि अशुद्धी याविषयी आज धर्मचर्चा करणार आहोत, याचा अभ्यास करणार आहोत. शुद्धी अशुद्धीच्या बाबतीत दुसरा कुणीही तुम्हाला शुद्ध किंवा अशुद्ध करू शकत नाही. सदा सच्छील राहून ध्यान समाधीच्या मार्गाने मनावर ताबा मिळवावा. श्रद्धा, स्मृती, वीर्य, समाधी आणि प्रज्ञा यांच्या सहाय्याने नैतिक बल संपादन केले पाहिजे. आपण जोपर्यंत श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा या मार्गाने चालून आपण जोपर्यंत आपली शुद्धी करून घेत नाही आपल्या मनाचं मनोबल वाढवत नाही, नैतिक बल वाढवत नाही, शिलाप्रती सजगता हे ठेवत नाही, तोपर्यंत आपली शुद्धी होणे शक्य नाही. म्हणून या पाच गोष्टी श्रद्धा, स्मृती, वीर्य, समाधी व प्रज्ञा यांच्या सहाय्याने आपण नैतिक बल संपादन करू शकतो, म्हणजे शिलाला मजबूत करू शकतो व त्या बलाच्या जोरावर जगातील दुःखाचा अंत करता येतो. हे आपल्याला जगातील दुःखाचा अंत करण्याकरिता या गोष्टी पूरक आहे, आवश्यक आहे आणि त्या गोष्टी केल्याशिवाय आपण दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. म्हणून आपण दुःखाचा अंत करण्यासाठी या गोष्टीचा अवलंब, अनुकरण, आचरण करणे आवश्यक आहे. समाधी किंवा ध्यान हे साधन आहे, साध्य नाही. बरेच लोक समाधीचा अभ्यास करतात आणि स्वतःला खूप म्हणजे वरच्या याच्यात समजतात की सर्व प्राप्त झालं, समाधी लाभली. समाधी हे साध्य नव्हे, हे साधन आहे. ज्या मार्गावर आपल्याला निर्वाण मार्गावर चालायचं आहे, जायचं आहे, त्या मार्गावर चालण्याचं हे एक साधन आहे. समाधी लागू शकते, कोणत्याही विषयावर समाधी लागू शकते. चाळीस कर्मस्थान दिले भगवंतानी, त्या चाळीस कर्मस्थानामध्ये जो कोणता एखादी कर्मस्थान निवडलं त्याच्यावर समाधीस्थ मन होऊ शकते, एकाग्र होऊ शकते. पण निर्मळ होण्यासाठी या श्रद्धा, स्मृती, वीर्य, समाधी, प्रज्ञा, नैतिकता बल याची आवश्यकता पडते निर्मळ चित्ताकरिता. म्हणून समाधी हा एक अटकाव आहे, मनाला एखाद्या विषयावर अडकवून ठेवणे, इकडे तिकडे भटकू न देणे, हे एक साधन आहे, साध्य नाही. आपल्याला जे साध्य करायचं आहे ते ध्यान समाधीचा उपयोग केवळ चित्ताची एकाग्रता मिळविण्याने करायचा आहे. ध्यान समाधी जे करतो आपण, चित्ताची एकाग्रता, यामध्ये आपल्याला चित्ताची एकाग्रता महान नाही आहे, महत्त्वाची नाही आहे एवढी, पण आपल्याला शेवटी काय महत्त्वाचं आहे, चित्ताची निर्मळ चित्ताची निरंतर एकाग्रता. आपल्याला समाधी यापेक्षाही पुढे जाऊन दुसरं अंग पाहिजे, जे अष्टांगिक मार्गामधलं शेवटचं अंग आहे. ते कोणतं आहे शेवटचं अंग? सम्यक समाधी. आणि आपल्याला नुसती समाधी चालत नाही, तर सम्यक समाधी. सम्यक समाधी म्हणजे काय? निर्मळ चित्ताची निरंतर एकाग्रता म्हणजे सम्यक समाधी. ही आपल्याला समाधी पाहिजे, निर्मळ चित्ताची निरंतर एकाग्रता, अखंड, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडत नाही. अशा प्रकारे ती समाधी, सम्यक समाधी, ते अष्टांगिक मार्गातलं आठवं अंग आहे. या सहाऱ्याने सम्यक समाधी पर्यंत पोहोचतो. कोणत्या सहाऱ्याने? जे मनाला अटकाव करून एकाग्र करून मन एकाग्र झाले, हळूहळू या गोष्टीने आपण निर्माण निर्माण करू शकतो. श्रद्धा, स्मृती, वीर्य, समाधी आणि प्रज्ञा यामुळे आपण शिलाला मजबूत करू शकतो, निर्माण करू शकतो. शील निर्मळ झालं तर निर्मळ शिलाचं रात्रंदिवस आपल्या मनामध्ये चिंतन चालतो निरंतर. या प्रकारे आपल्याला ध्यान समाधीचा उपयोग करून समाधी मिळवायची आहे आणि समाधी मिळविण्याकरिता चित्त स्थिर एकाग्र झाले पाहिजे. चार आर्य सत्याचा साक्षात्कार होण्याला मदत मिळतो. जेव्हा चित्त एकाग्र होतो तेव्हा चार आर्य सत्य याचे दर्शन करण्याकरिता आपल्याला मदत मिळतो, साक्षात्कार घडण्याकरिता मदत मिळत असतो. म्हणून प्रज्ञेच्या सहाऱ्याने, प्रज्ञेच्या मानाने जरी गौणत्व असेल तरी ध्यान व प्रज्ञा यांची सांगड घातली पाहिजे. आपल्या जो चार आर्य सत्याचा जो साक्षात्कार होतो तो प्रज्ञेच्या बाबतीत प्रज्ञेच्या मानाने जरी तो गौण असेल पण ध्यान व प्रज्ञा यांची सांगड जर घातली तर त्याच्या ठिकाणी ध्यान व प्रज्ञा आहे. ज्या व्यक्ती, ज्या साधकाच्या ठिकाणी ध्यान व प्रज्ञा आहे तो निर्वाणाच्या जवळ आहे. म्हणून आपल्याला चार आर्य सत्याचं दर्शन केल्यानंतरही आपल्याला ही ध्यान आणि प्रज्ञा दोनही याची सांगड पाहिजे, जोड पाहिजे, तेव्हा आपण निर्वाणाच्या क्षेत्रामध्ये उतरतो, निर्वाणाच्या जवळ जातो. अन्यथा प्रज्ञा आणि ध्यान जर नसेल तर आपण प्रज्ञेच्या क्षेत्रात उतरू शकत नाही. म्हणून ध्यान किती महत्त्वाचं आहे आणि ध्यानासोबतच प्रज्ञा किती महत्त्वाची आहे हे दिसून येते की निर्वाणापर्यंत पोहोचवणारी प्रज्ञा आणि ध्यान या दोन गोष्टी हळूहळू वाढत जाते. कशापासून? तर आपल्याला पाहिजे सर्वप्रथम श्रद्धा, तीन रत्नाप्रती श्रद्धा, त्यानंतर सजगता, स्मृती, त्यानंतर वीर्य, परिश्रम करण्याची इच्छा, मेहनत करण्याची इच्छा आणि मनाला एकाग्र करणे.
आणि एकाग्र केल्यानंतर त्या मनाला योग्य विषयावर निर्मळ करणे आणि निरंतर त्याला एकाग्र ठेवणे ही प्रज्ञा प्राप्त करून देत असतो सम्यक समाधी. या सम्यक समाधीच्या सहाऱ्याने आपण ध्यानाचा ध्यानामध्ये अभिवृद्धी करू शकतो आणि ध्यान आणि प्रज्ञा दोन्हीही एक साथ निर्वाणाकडे घेऊन जाणारा असतो. निर्वाणाच्या जवळ तो व्यक्ती आहे ज्याच्याजवळ ध्यान आणि प्रज्ञा आहे. तरी पण आश्रवांचा किंवा क्लेशांचा नाश प्रज्ञेनेच होतो, ध्यानाने होत नाही. आश्रव जे आहे राग, द्वेष, मोह, ईर्ष्या, अहंकार, क्रोध, मत्सर हे सारे तृष्णा, हे सर्व आश्रव कशाने गळून पडतात? याचा नाश कशाने होतो? प्रज्ञेनेच होतो. तो आश्रवाचा नाश झाल्याशिवाय, आश्रवाचा नाश झाल्याविना केवळ समाधी लाभाने नष्काम्य प्राप्त होत नाही. निष्क्रमण, आपल्यातले आश्रव नष्ट होण्याचं आणि नष्कर्म्य भावना, निष्काम, कोणत्याही आपल्या चित्तामध्ये काम भावना नाही, कोणती तृष्णा नाही, त्याला निष्काम. ते समाधीने होत नाही, तर आपल्याला केवळ समाधीने होत नाही तर प्रज्ञाही पाहिजे. आणि नैष्काम्य प्राप्त झाले तरच अर्हत्व प्राप्त होते. जोपर्यंत आपण आपली नाव हलकी होत नाही तोपर्यंत आपण आपल्या स्थळापर्यंत पोहोचू शकत नाही. निष्काम झालं पाहिजे. कोणतंही काम, तृष्णा, कोणत्याही विषयीची तृष्णा आपल्या मनात शिल्लक राहता कामा नये. आणि आपलं चित्त जर पूर्ण निष्काम झालं, कामच करत नाही, ज्याने जन्म मिळणार, दुःख मिळणार असं काही कामच करत नाही, निष्काम झालेला आहे, तर तो व्यक्ती अर्हत्व प्राप्त करू शकतो, तो व्यक्ती निर्वाणाला पोहोचू शकतो. म्हणून सर्वात श्रेष्ठ सुख आहे, ज्या सुखासाठी त्यानं जीवन घालवलेलं आहे ते सर्वात निर्वाण सुख आहे, श्रेष्ठ सुख निर्वाण आहे. या प्रकारे या दोन गोष्टीची आवश्यकता शेवट पडते. कधी जेव्हा आपण निर्वाणाकडे जायचं असेल तर समाधी आणि प्रज्ञा या दोन याच्या लाभानेच मनुष्य अर्हत्व प्राप्त करू शकतो. थेरवादाचे अर्हत्व हे हेच ध्येय आहे. थेरवादी लोकांचं जे जीवन आहे त्या लोकांचा हेतू काय असला पाहिजे? निर्वाण. मनुष्य जीवनामध्ये आपण आलो, कशासाठी आलो? तर सर्वात या जगातलं सर्वात श्रेष्ठ सुख प्राप्त करण्यासाठी आलो. मग कोणता व्यक्ती आहे की त्याला सर्वात श्रेष्ठ सुख नाही पाहिजे? असा कोणी आहे का? त्याला जर विचारलं की तुला काय पाहिजे? मला सुख पाहिजे. कोणतं सुख पाहिजे? जिथे दुःखाचा लवलेश नाही असं सुख पाहिजे. दुःख पाहिजेच नाही. दुःख पाहिजे म्हणणारा कोणी व्यक्ती नाही आहे की मला दुःख आवडते. सर्वांना सुख आवडते. मग सुख पाहिजे तर चिरकाळ टिकणारं सुख पाहिजे की क्षणाक्षणाला बदलणारं पाहिजे? चिरकाळ टिकणारं सुख पाहिजे. मग ते सुख जर आपल्याला प्राप्त करायचं आहे या मार्गातून जावं लागते. पहिले तीन रत्नाप्रती श्रद्धा, जे काही काम करतो त्याच्यामध्ये सजगता आणि काम करण्यासाठी विकार नष्ट करण्यासाठी वीर्य, उत्साह आणि आपल्या मनाला एकाग्र करण्यासाठी प्रयत्न. आणि जेव्हा मन स्थिर होते तेव्हा हळूहळू विकार कमी होणं सुरू होते आणि त्याची आपल्याला अनुभूती होते. शरीरावर उमटणाऱ्या या संस्कार नष्ट होणे आणि उत्पन्न होणे याची अनुभूती होते. हळूहळू आपली प्रज्ञा तेज होते आणि प्रज्ञा तेज होते तर प्रज्ञेमुळे ध्यान समाधी पुष्ट होते आणि ध्यान समाधीमुळे प्रज्ञा वाढत जाते आणि मनुष्य अर्हत्वापर्यंत पोहोचतो. सर्वात श्रेष्ठ सुख आहे जे चिरकाळ आहे ते प्राप्त करतो, निर्वाण सुख, निब्बाणं परमं सुखम. म्हणून जे जे लोक बुद्धाला मानणारे आहे, बुद्धाच्या धम्माला जाणणारे आहे, स्वतःला बौद्ध म्हणतात, त्यांचं आद्य कर्तव्य काय आहे? त्यांचं कर्तव्य अर्हत्व हेच ध्येय असलं पाहिजे. अर्हत्वासाठी झटणे हेच कर्तव्य असलं पाहिजे. निर्वाण प्राप्त करणे, दुःखातून मुक्त अवस्था प्राप्त करणे हेच आपलं ध्येय असलं पाहिजे व तो ते ध्येय प्राप्त करून घेणे यासाठी प्रयत्न करणारा पाहिजे. ते आपलं जे निर्वाण ध्येय आहे ते ध्येय प्राप्त करून घेणे म्हणजेच बुद्धत्व प्राप्त करून घेणे होय. आपल्याला बुद्धत्व प्राप्त करायचं आहे तर या मार्गाने चालावं लागेल, अर्हत्व ध्येय ठेवावं लागेल, तेव्हा आपण बुद्धत्वाला प्राप्त करू शकतो, अर्हत्वाला पो पोहोचू शकतो. अर्हत्वाचा प्रत्यक्ष साक्षात्कार झाल्यावर माणसाला आता श्रद्धेच्या शिडीची जरुरी नाही आहे. श्रद्धेची पायरी कधीपर्यंत पाहिजे होती? जोपर्यंत अरहंत होत नाही तोपर्यंत ही पायरीची गरज आहे. श्रद्धा प्रथम आहे, कशा प्रकारे राहू, पण तुमची श्रद्धा हळूहळू शुद्ध होत गेली पाहिजे. आमिष पूजेपासून, मिथ्या कामापासून असेल, पण हळूहळू ती श्रद्धा शुद्ध झाली पाहिजे आणि ती निर्मळ असली पाहिजे, त्याच्यामध्ये भेसळ नसली पाहिजे. म्हणून जो व्यक्ती अरंत होतो त्याला आता श्रद्धेच्या पायरीची गरज उरलेली नाही आहे, त्या शिडीची आवश्यकता नाही आहे. म्हणजे बुद्धत्व जे कोणी घडवून तयार केलेले नाही आहे. बुद्धत्व कोणी निर्माण केले का? कंपनीत बनलं का? कोणी आणून दिलं का? नाही, ते प्राप्त करावे लागते. या नैसर्गिक या वातावरणामध्ये, निसर्गामध्ये ते बुद्धत्व आहे, ते आपल्याला प्राप्त करून घ्यावं लागते स्वतःच्या मेहनतीने. निर्वाण पद प्राप्त झाले म्हणजे पुनर्जन्म नाही. पुनर्जन्म कधी नाही? निर्वाण प्राप्त झाले की पुन्हा पुनर्जन्म नाही. नत्थिदानी पुनर्भवती, आता पुन्हा जन्म होणार नाही. म्हणून त्याच्यासाठी काय करावं लागते? सर्वांनी झटावे ते निर्वाणासाठी, तोडाव्या त्या सर्व तृष्णेच्या गाठी. जोपर्यंत या तृष्णेच्या गाठी तोडत नाही, आश्रव नष्ट होत नाही, तोपर्यंत निर्वाण मिळणे कठीण आहे. आणि निर्वाण मिळालं नाही तर पुनर्जन्म बार बार आहे. म्हणून भगवान बुद्धांनी या प्रकारे सांगितलेला आहे, पुनर्जन्म की बार बार जन्म घेण्याची क्रिया केव्हा होते? जर आपण खऱ्या अर्थाने निर्वाणासाठी जर झटलो नाही, ध्येय जर निर्वाण नाही, तर निश्चितच आपल्याला बार बार जन्म घ्यावा लागतो. आणि जो व्यक्ती या निर्वाण पदाला प्राप्त होतो त्याला पुन्हा पुनर्जन्म नाही. म्हणजे दोन जन्मामधली साखळी तुटली गेली आहे. दोन जन्म, हा जन्म आणि पुढे मिळणारा जन्म, या मधामध्ये जी साखळी आहे ती कशाची आहे? तृष्णेची आहे. या तृष्णेच्या बारा कड्या आहे. एक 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 तोडत गेलं तर कडी एकात एक फसणारच नाही. त्या बाहेर जर तुम्ही ते अडकणाऱ्या कड्या जर काढल्या, एकात एक फसवल्या नाही, फसल्याच नाही तर संकल्प बनणार नाही. ते तुटली कडी तुटली, सक साखळी तुटली गेली आहे, संधिच्छेद झाला, त्याच्या ते जोडण्याचा आता तुकडे तुकडे केलेले आहे. असा जो पुरुष तो उत्तम पुरुष आहे, त्याला उत्तम पुरुष म्हणतात.
ह्या ध्येयाप्रत नेणाऱ्या मार्गाचा पहिला टप्पा, या निर्वाण मार्गावर घेऊन जाणारा जो पहिला टप्पा म्हणजे श्रोतापत्ती फळ. निर्वाण मार्गावर घेऊन जाणारा पहिला टप्पा म्हणजे पहिली पायरी म्हणजे ते आहे श्रोतापत्ती फळ प्राप्त करणे, मुक्तीच्या स्रोतमध्ये पडणे. श्रोतापत्ती फळ होय हे प्राप्त झालेला मनुष्य ध्येयाकडे नेणाऱ्या स्रोत प्रवाहावरील पहिल्या टप्प्यावर पोहोचलेला आहे. त्या निर्वाणाचे किती टप्पे आहे? एकूण चार टप्पे आहे. श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत हे चार. या चौथ्या टप्प्यावर पोहोचला झाला तो पुन्हा जन्म नाही. या प्रकारे जो या स्रोतमध्ये पडलेला आहे तो या प्रवाहामध्ये पहिल्या टप्प्यावर पोहोचलेला आहे. हे फळ पृथ्वीच्या एक छत्री राजापेक्षाही श्रेष्ठ आहे. पृथ्वीवरचा जो एक छत्र राजा असतो ज्याचा चारही दिशेवर अधिपत्य आहे, जसा चक्रवर्ती सम्राट, त्याचं चारही दिशेवर अधिपत्य आहे, चारही दिशा त्याने काबीज केलेली आहे, त्याचं जे त्याला सुख मिळते त्या पृथ्वीवर असणाऱ्या एक छत्री राजापेक्षाही हे सुख कसं आहे, किंवा सर्व विश्वाच्या अधिपत्यापेक्षा ज्याचं विश्वावर अधिपत्य आहे असा म्हटल्या जाणारा, अनेक लोक म्हणतात ना ज्याच्यावर विश्वावर अधिपत्य आहे त्याचा तो आहे ब्रह्मा, तो आहे इंद्र, अशा प्रकारे म्हणतात ना, ज्याचं अधिपत्य आहे त्यापेक्षाही किंवा सुगतीपेक्षा श्रेष्ठ, आपली सुगती होते, चांगल्या याच्यात जन्म होते, त्यापेक्षाही श्रेष्ठ काय आहे? श्रोतापत्ती फळ. त्या राजाच्या सुखापेक्षा आणि त्या एक छत्री राजाच्या सुखापेक्षा आणि जगाच्या वर ज्याचं अधिपत्य आहे अशापेक्षा किंवा सुगतीपेक्षा श्रेष्ठ फळ आहे श्रोतापत्ती फळ. सामान्य हे जर योग्य रीतीने पाळले गेले तरच ते सुखकारक आहे. सामान्य श्रम करून मनाला जिंकण्यासाठी केलेले प्रयत्न ते जर योग्य मार्गाने चालून केले तर हे फळ प्राप्त होते. या ठिकाणी मग कोणी असो, भिक्षू असो, उपासक असो, उपासिका असो, श्रोतापन्न होतो, सकृदागामी होतो, अनागामी होतो, अनंत अवस्थेपर्यंत गृहस्थ पोहोचतो.
परंतु सामान्य योग्य प्रकारे याचं जर योग्य रीतीने पालन केलं तर ते सुख प्राप्त करायला वेळ लागत नाही. पण जर ते व्यवस्थित रीतीने ग्रहण केले गेले नाही तर काय होतो? आपली हानी होतो. जसे कुशदर्भाची काडी बघितली का तुम्ही? कुशदर्भाची काडी हम्म? व्यवस्थित रीतीने जर हातात पकडली नाही तर जसा हात कापतो कुशदर्भाच्या काडीनं, असं तुम्ही हातात पकडून असं खिचा, तुम्हाला पुऱ्या हाताला चिरा बसते. पकडली का कधी? बघितली का? कुशदर्भाची काडी बघितली नाही? जंगलामध्ये एक गवत असते.